ए, बघा सगळे बघा, रामभाऊच्या घरी गाडी आली.
रामभाऊ.
अहो, पण काय?
त्यांनी आता प्रत्येक गावात अष्टमीला हे स्वतः डान्स करणार, तमाशा बंद होणार. पार्टी चालू केली ना.
वा वा वा.
त्याच्या पार्टीमुळे पेलं ना.
पार्टी वय आणि डोळे का फुटलं वय? लोका चांगलं बघायचं का? अरे हत्यार बघा, हत्यार माकस नाही.
हा, हा.
चला, चला.
ए, हो भाऊ.
हो भाऊ, ढोलावर ब्रेक डान्स करणारा पहिलाच माणूस बघितला.
हा.
अरे हे ब्रेक डान्स नाही, ह्याला आज मला वाटतं लखवा भरला का काय?
ए, पोरा, ए, बस. बस कर, बस कर. ए, हा. अरे, बस कर की.
त्याच्या कामात आलं काय?
मेंबर, तुम्हाला सांगतोय.
हा, नको काय सांगू.
हाणायचं मारायचं काय कारण ना कारण नाही बरं का.
अरे म्हणजे असू दे, चांगला दिवस आहे, नको भांडू.
बघवत नाही सांगा की राव तुम्हाला.
होय.
बरं, आम्हाला बघवावतं सगळे.
पाच मधली किती फुकली आणि किती ठेवली?
अरे फुकाय आणली वय ती.
मग?
अरे खिशातलं रुपये खरातल्यात रुपये. अरे दाम करी काम वेड्या, दाम करी काम रे.
होय, होय, होय.
अरे तुमच्याकडे दिन दंबडीन बाबू होता ना, तुमची असली अवस्था रुपयात. अरे मोटरसायकल तरी बदलला का? खडाम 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 करते त्या गावात जाताना.
बर, ऐकून घे.
सेकंड हँड गाडी आहे संजू.
ज्या वेळेला आपली गाडी ना फायनान्स वर येते ना आणि ओढून नेत्यात, त्या वेळेला उद्या तुला वाजवायला लावतो पुढं.
हा.
अरे
हा, संजय मेंबर, अहो हे हप्त्यावर आणलं नाही, हडकॅश मोजलेत 20 लाख रुपये.
गावातली त्याच्यामुळे कामवाली वराडते तुमच्या नावाने. 200 रुपये आहेत का
नाही, आमच्या आता काय करा चेअरमन, बाजूला व्हा, नाही तर तुम्हाला 20 लाख मिळते आले. बजाव रे! चलो, चला, चला.
अरे डिझेल आहे का? डिझेल आहे का?
अरे नादी कोणाच्या लागायचं कोणाच्या नाही, ह्याच्या अकला पाहिजे. अरे कुत्रे भुकलं म्हणजे हत्याने त्याच्या अंगावर जायचं नसतं. बजाव.
कळेल कळेल, लय बोंबात आहे ना, कळेल. जाऊ द्या, जाऊ द्या.
लय मोठा हाती दिसतोय.
असू द्या, असू द्या, प्रगती अशीच होऊ द्या त्यांची.
ऋण काढून सण.
संजू, अरे एवढी गाडी आणली म्हणल्यानंतर किती मोठा गाजावाजा पाहिजे होता हा?
सरपंच, तुमच्यावरच अनुभव घ्या की. तुम्ही कशी वापरली, त्यांनी वापरली आणि नंतर तुम्ही इकून टाकली.
सांभाळायला त्याला सुद्धा पैसा राहिला नाही तुमच्याकडे.
नाही नाही, ते मी कमी गाडी माझी वापरली, लोकांनीच जास्त पळवली.
असंच होणार आहे. गावच्या गाड्या ठेवू म्हणणार मी पुढारी, मी पुढारी, राहिलेली 5 एकर इकणार, शेवटी टायरला मागवणार येऊ. चला चला, आपलं चालू द्या.
पोरांनी लय तयारी केली का?
अ, भाऊ. अ, भाऊ.
अरे कशाला ये बाजा अरे?
अव भाव, अवघानाचा मित्र परिवारच लय मोठा आहे आणि त्यातले त्यात भाव एवढी मोठी लक्ष्मी आपल्या घरी यायची म्हणजे आनंद तर झालाच पाहिजे ना.
काय लागा पोरांना, कशाला उद्योग करायचा हे?
भाऊ, कसा आहे माहितीये का, तुमची गाडी काय, गणाची गाडी काय आणि आमची गाडी काय, एकच आहे ना.
मग उजाव.
गणकाचा सोना नाही सुरा लावूनच
काहीतरी शंका काढत जाऊ नका. भाव या.
अरे मला कशाला?
अहो, या, एवढा मोठा.